नमस्कार, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नारळी पौर्णिमा हा कोळी लोकांचा सण खूप उत्साहाने साजरा केला जातो. पावसाळ्यात समुद्र खूप खवळलेला असतो, त्यामुळे 3 ते 4 महिने मासेमारी बंद असते. बोटी सुरक्षित राहाव्यात आणि समुद्र शांत होऊन पुन्हा मासेमारीला सुरुवात व्हावी यासाठी कोळी लोक समुद्राची पूजा करून नारळसुद्धा दाखवतात आणि ह्याच ओल्या नारळापासून वेगवेगळे गोड पदार्थ तयार करतात. तर नारळी पौर्णिमा विशेष आज आपण ओल्या नारळाची वडी तयार करणार आहोत. या वडीमध्ये आपण एक असा सिक्रेट पदार्थ घालणार आहोत ज्याने ही वडी कितीही वेळ फ्रीजमध्ये ठेवलीत तरीसुद्धा मऊसूत एकदम रसरशीत अशी राहील, जराही कडक होणार नाही आणि त्याचबरोबर चवीला एकदम बर्फीसारखी लागेल. तर चला नारळी पौर्णिमा विशेष आणि रक्षाबंधन विशेष या ओल्या खोबऱ्याच्या वडीला सुरुवात करूया. वडी तयार करण्यासाठी इथे मी एक अख्खं ओलं नारळ घेऊन त्याच्यावरची जी काळ्या रंगाची साल असते ती सोलून घेतलेली आहे सुरीने आणि त्याचे असे काप केलेले आहेत. वरची साल काढून घेतल्यामुळे नारळाची वडी एकदम पांढरी शुभ्र तयार होते. वडी तयार करताना ही वरची साल आहे काळ्या रंगाची ती काढूनच घ्या आणि असे पातळ पातळ तुकडे करून घ्या. आता हे तुकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तुम्ही हे नारळ खोवून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं वाटताना मिक्सरचं भांडं एकदम कोरडं असलं पाहिजे, त्यात जराही पाण्याचं प्रमाण नसावं. हे पहा, अशा पद्धतीने बारीक वाटलेलं आहे. ओल्या नारळाची वडी तयार करतोय त्यामुळे आपल्याला असं बारीकच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे वडी जी आहे ती मस्त खायला लागते. आता हे आपण कपाच्या मापाने मोजून घेऊया. एक अख्ख्या ओल्या नारळाचं असं 1 कप भरून किस निघालेला आहे. आता ह्याप्रमाणेच आपण साखर वापरणार आहोत. एक जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यात 2 चमचे साजूक तूप घालायचं. तुपाबरोबरच आपल्याला हे 1 वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. त्याचबरोबर 1 वाटी ओल्या खोबऱ्यासाठी आपल्याला अर्धी वाटीच साखर घालायची आहे. हे योग्य प्रमाण आहे. ह्यापेक्षा जास्त साखर घातलीत तर ही वडी खूप जास्त गोड होईल. हे साखरेचं प्रमाण योग्य आहे. आता फक्त साखर हलकी विरघळेपर्यंत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला हे किस परतून घ्यायचं आहे. तर ही हलकी साखर विरघळलेली आहे. या स्टेजला आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घालायची आहे. त्याचबरोबर घालूया एक सिक्रेट पदार्थ म्हणजे फ्रेश क्रीम. ही फ्रेश क्रीम घातल्यामुळे ही वडी लास्टपर्यंत एकदम मऊसूत आणि रसरशीत राहते, भलेही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलीत तरीही. साधारण ही पाव कप इतकी फ्रेश क्रीम आहे, म्हणजे साधारण 3-4 चमचे आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही पाव कप इथे दुधाचा वापर करू शकता, पण फ्रेश क्रीम घातलीत तर ही वडी लास्टपर्यंत मऊसूत राहील आणि एकदम बर्फीसारखी चव ह्या वडीला येईल. तर आता हे सर्व पदार्थ आपल्याला सतत हलवत परतून घ्यायचे आहेत. विरघळलेल्या साखरेचं पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंतच आपल्याला परतायचं आहे, त्यापेक्षा जास्त परतायचं नाही. तर इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा पद्धतीचं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
वडीचं मिश्रण पूर्णपणे तयार आहे. आता एका ताटाला मी मध्यभागी तुपाने ग्रीस करून घेतले, जेणेकरून ही वडी चिटकू नये. आता हे मिश्रण आपल्याला ह्या तुपाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वडीचं मिश्रण तयार कराल तर 100% बर्फीसारखी टेस्ट येईल, त्याचबरोबर हे शेवटपर्यंत मऊसूत अशी वडी राहील. ताटामध्ये आपण हे मिश्रण थापून घेऊया. जास्त वडी जाडही नसावी, जास्त पातळही नसावी. जर तुम्ही हे मिश्रण जास्त पातळ असं थापून घेतलं म्हणजे पातळ वडीसाठी, तर वडी काढताना तुटू शकते, त्यामुळे मीडियमच अशी थापून घ्या. वडी थापताना जर हे मिश्रण स्पॅच्युलाला चिटकत असेल तर स्पॅच्युलाला तुपाने ग्रीस करून घ्या, म्हणजे हे मिश्रण चिटकणार नाही. वडीसाठी हे मिश्रण मी थापून घेतलेलं आहे. वरून तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट्स घालू शकता, नसतील आवडत तर स्किपसुद्धा करू शकता. तर इथे मी पिस्त्याचे काप वरून असे घातलेले आहेत. मिश्रणाच्या वरून जर तुम्ही ड्रायफ्रूट्स घातले तर चमच्याच्या मदतीने हलका दाब द्या, म्हणजे हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते चिटकून राहतील, निघणार नाहीत. आता हे मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे यात आपण सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे जरीही तुम्ही फ्रीजमध्ये 7, 8, 9, 10 पूर्ण वेळापर्यंत ठेवलं तरीही वडी जी आहे ती कडक होणार नाही, फक्त हलकी सेट होईल. 5 तास झाले हे मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आणि वडी हलकी सेट झालेली आहे, पण अजूनही एकदम पूर्ण कडक झालेले नाहीये. एवढा वेळ ठेवून सुद्धा एकदम मऊसूतच वडी आहे. सुरीच्या मदतीने तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या अशा वड्या तयार करून घ्या आणि तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, ही वडी जराही कडक झालेली नाहीये, एकदम रसरशीत अशी आहे आणि ह्याच्या वड्या सुद्धा होत आहेत. या वड्या खाण्यासाठी तयार आहेत आणि जर ह्यावेळेस तुम्हाला सगळ्या वड्या खायच्या नसतील तर तुम्ही या सगळ्या वड्या फ्रीजमध्ये ठेवू शकता, कितीही वेळ जराही कडक होणार नाहीत. बऱ्याचदा वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिल्या की ते एकदम कडक होऊन जातात, पण तुम्ही कितीही वेळ ठेवा या एकदम मऊसूत राहतील. तर अशा पद्धतीने नारळी पौर्णिमा विशेष आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तोडताना सुद्धा तुम्ही पाहू शकता ही वडी एकदम मऊसूत वाटते, एकदम रसरशीत, जराही कडक नाहीये. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.